नमस्कार, मी लाघवी ओम सावंत बुलेटिन मध्ये आपलं स्वागत करते. या घडीच्या महत्त्वाच्या 100 घडामोडी पाहणार आहोतच. सुरुवातीला एक नजर यावेळच्या महत्त्वाच्या बातमीकडे. पंजाबमध्ये ट्रॅक्टर रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राहुल गांधींच्या नेतृत्वात ट्रॅक्टर रॅली निघालेली आहे. कृषी कायद्याविरोधात रॅलीचं हे आयोजन आहे. कॅप्टन अमरिंदर सिंग देखील या रॅलीत सहभागी झाले आहेत. कृषी कायद्यावर काँग्रेस आक्रमक झाली आहे. रॅलीला कार्यकर्त्यांची मोठी गर्दी देखील पाहायला मिळते. शेतकऱ्यांचा देखील रॅलीला मोठा प्रतिसाद आहे. यावेळची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. रॅलीला कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणावर गर्दी झालेली आहे. कृषी कायद्याच्या विरोधात पंजाबमध्ये शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय आणि पंजाबमध्ये ट्रॅक्टर रॅलीचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. राहुल गांधींच्या नेतृत्वात ही रॅली निघालेली आहे.